Navi Mumbai Bharatiya Janata party आणि संदीप नाईक प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून सीबीडी Belapur येथे आयोजित महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या महाआरोग्य शिबिरात विविध प्रकारच्या रक्त चाचण्या, नेत्र तपासणी, मधुमेह तपासणी, बालकांची तपासणी, दंत चिकित्सा, जनरल हेल्थ चेकअप तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत विनामूल्य करण्यात आले. विनामूल्य औषधाचे वितरण देखील करण्यात आले. या शिबिरात वैद्यकीय सेवा देणाऱ्या अपोलो हॉस्पिटलच्या डॉक्टरांचा सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर आर्टिस्ट विलेजमध्ये पावसाच्या पाण्यात अडकल्यांची सुटका करणाऱ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. 670 नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. या प्रसंगी Navi Mumbai चे माजी भाजप जिल्हाध्यक्ष CV Reddy, Bhajpa doctor सेलचे प्रमुख तसेच माजी स्थायी समिती सभापती डॉक्टर जयाजीनाथ, मंडळ अध्यक्ष तथा माजी नगरसेवक अशोक गुरखे, माजी नगरसेविका राजश्री कातकरी, जगन्नाथ कोळी, बाळकृष्ण बंदरे, विनीत पालकर, ॲडव्होकेट मंगला घरत, मोतीराम पालकर, सुभाष गायकवाड, विकास पालकर आदी मान्यवर उपस्थित होते. संघटनेमध्ये काम करत असताना सेवा आणि समर्पण ही भावना अंगी असायला हवी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात मागील 10 वर्षात देशामध्ये आणि महाराष्ट्रात आरोग्य सेवेचा विस्तार झाल्याचे Navi Mumbai भाजप जिल्हा अध्यक्ष संदीप नाईक यांनी सांगितले.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संघटन मजबूत करत असताना सेवा आणि समर्पण ही भावना ही प्रत्येकानं जपली पाहिजे. संपूर्ण देशस्तरावर या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या माध्यमातून समाजाकरता आणि आरोग्य विषयाकरता या सर्व देशस्तरावर आलेल्या योजना आणि त्याच माध्यमातून महाराष्ट्रामध्ये देखील महाराष्ट्र राज्य सरकार, महानगरपालिकेच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये विविध योजना राबवत असते. परंतु प्रशासन आणि शासन यांच्या माध्यमातून योजना असल्या तरी पण एक पक्ष संघटना आणि काही NGOच्या माध्यमातून, संस्थांच्या माध्यमातून आरोग्यविषयी जनजागृती निर्माण करणं आणि चांगल्या आरोग्य शिबिराचं आयोजन करणं हे गरजेचं आहे. एखाद्या विशिष्ट कालावधी करताना, परंतु प्रत्येक 6 महिन्यानं त्या त्या परिसरामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन झालं पाहिजे. अनेक वेळा आपण हॉस्पिटलमध्ये का जावं, हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर आपल्याला काहीतरी आजार निघेल अशा प्रकारची मानसिकता ही नागरिकांची असते. परंतु वेळोवेळी जर आपण एखाद्या असलेल्या आपल्या गोष्टीचं निदान झालं तर खूप मोठ्या संकटाला जाण्याच्या अगोदर आपण सावध होतो आणि त्या संकटापासून आपण वाचतो.
Sound body sound mind. जर आपलं शरीर जर आपलं सुदृढ असेल तर मन देखील सुदृढ असतं आणि त्यामुळे आपलं जीवन आपण आनंदानं जगू शकतो. आणि त्याकरता आजाराचं योग्य वेळी निदान होणं गरजेचं आहे. डायबिटीज असेल, ब्लड प्रेशर असेल, की अनेक काही अनेक डिफिशियन्सी आहेत अशा आपल्याला असतात आणि मग त्या आपण न समजल्यामुळे त्याचं रूपांतर मोठ्या कुठल्या आजारामध्ये होतं. परंतु नियमित आपण आपला आहार व्यवस्थित ठेवला, आपण नियमित व्यायाम केला, नियमित जर चेकअप ठेवला तर आपलं जीवन आपण आनंदी आणि सुदृढ जगू शकतो. आणि अशा करता अशा कॅम्प होणं किंवा आरोग्य शिबिरांचं आयोजन होणं गरजेचं आहे. आज सीबीडी परिसरामध्ये डॉक्टर सेलचे अध्यक्ष डॉक्टर जयाजी नाथ असतील, मंडळ अध्यक्ष गोरखे साहेब असतील आणि सर्वच या सीबीडीतील परिसरातील पदाधिकारी नरबागे, पालकर साहेब यांच्या माध्यमातून अनेक समाज उपयोगी कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. वैयक्तिक एखादा घटक त्यांच्याकडे मदती करता येतो, मग तो आरोग्य विषय असेल किंवा एक सामाजिक असेल, ते मदत करत असतात. परंतु एखादा उपक्रम इव्हेंट म्हणून नाही, एक मुवमेंट म्हणून त्या ठिकाणी आयोजित करणं, त्या त्या कार्यक्रमामध्ये सातत्य ठेवणं आणि राजकीय दृष्टिकोन थोडासा बाजूला ठेवून सेवाभाव त्या ठिकाणी कुठेतरी पुढे आणणं हे त्या ठिकाणी गरजेचं आहे. आज सर्व पदाधिकारी, आजी माजी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की अत्यंत कमी कालखंडामध्ये हा जुलै महिना थोडासा साथींच्या आजारांचा महिना आहे आणि अशा कालखंडामध्ये लोकांना जर एका आरोग्य शिबिराचा जर लाभ मिळाला तर ह्या कालखंडात त्यांचं स्वतःचं आरोग्य हे निरोगी ठेवण्याकरता नक्कीच त्यांना मदत मिळणार आहे. आज अपोलो हॉस्पिटल सारख्या नामांकित हॉस्पिटलची टीम आज संपूर्ण चेकअप्स करता या ठिकाणी उपलब्ध आहे. हार्ट डिसीज असतील, ब्लड टेस्ट असतील, त्याचबरोबर बोन डेन्सिटी असेल, आयुर्वेदिक औषधांची वाटप असेल, जनरिक औषधांची वाटप असेल, हे देखील मोफत मोफत देण्याचं एक नियोजन या आरोग्य शिबिरामध्ये केलं गेलंय. असेच त्या ठिकाणी जर कार्यक्रम जर संपूर्ण Navi Mumbai परिसरामध्ये होत असले तर नक्कीच ह्या आरोग्य शिबिरांचा फायदा हा नवी Mumbai तल्या नागरिकांना होईल. आणि हे हा विशिष्ट महिन्याकरता मर्यादित न ठेवता हे मुवमेंट म्हणून प्रत्येक विभागामध्ये वर्षभर किमान दोनदा तरी एका विभागामध्ये अशा प्रकारच्या कॅम्पचं आयोजन केलं जाईल, अशा प्रकारचं नियोजन भविष्य काळात केलं जाईल. बाकी Navi Mumbai शहर हे सर्व अर्थानं एक उज्ज्वल ठरलेलं शहर आहे. एक स्वच्छ शहर म्हणून, एक चांगला सुविधा असलेले शहर, त्याचबरोबर खेळण्यायोग्य शहर, म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तराच्या अनेक स्पर्धा या Navi Mumbai शहरामध्ये खेळवल्या जातात.
संदीप नाईक प्रतिष्ठानच्या वतीने आमचे आज आरोग्य शिबिर केले. आम्ही सगळ्यांनी, झोपडपट्टीवासियांनी आणि आरती शिबिरच्या लोकांनी, शिबिरच्या पूर्ण लोकांनी त्याचा मोफत फायदा घेतला. सर्व मोफत औषधे वगैरे, ECG मोफत झाली, चष्मा वाटप झालं आणि आयुर्वेदिक औषधं पण वाटले.
आणि बाकी दुसरे औषधं पण, ॲलोपॅथिक औषधं पण आम्हाला फ्रीमध्ये दिली. आम्ही सगळ्यांनी त्याचा खूप फायदा घेतला.
आरोग्य तपासणीसाठी संदीप नाईकने ते आले, आम्हाला खूप चांगलं वाटलं. गोरगरिबाला जे जे तपासणं होते ते त्यांनी तपासले, डोळ्याचे तपासले, हृदयाचे तपासले, बीपी, शुगर आणि जे काय आहे त्यांची प्रॉब्लेम त्यांनी सर्व तपासले. इथे आल्यावर आम्हाला खूप खूप चांगलं वाटलं आणि आम्ही पण तपासून घेतलंय.
संदीप नाईक प्रतिष्ठानच्या वतीने हे जे आरोग्य शिबिर आहे त्याचा लोकांनी पुरेपूर वापर घेतला आहे आणि मोफत औषधं इथं वाटप झाले, हाडांचे सगळे उपचार इथं मोफत मिळाले, नेत्र तपासणी झाले, ECG वगैरे. त्याबद्दल सर्व CBD वासियांच्या तर्फे मी त्यांचे आभार मानते.
मला वाटतं की आमच्या संदीप नाईक साहेबांची सगळ्यात पहिले मी आभार व्यक्त करतो, कारण ह्या ठिकाणी सगळे गोरगरीब लोक असतात आणि यांच्यासाठी सगळ्या सुविधा, ECG असो, शुगर असो, ब्लड प्रेशर वगैरे सगळ्या सगळ्या गोष्टी संदीप नाईक साहेबांमुळं गोरगरिबांना सगळ्यात मोठी मदत झालेली आहे. आणि बाकीच्या लोकांना शेवटी पैशाच्या अभावी हॉस्पिटलमध्ये जाऊ शकत नाहीत, त्यासाठी संदीप नाईकांचा मी पूर्णपणे आभार व्यक्त करतो.
भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, युवा नेतृत्व व संदीप नाईक प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून आजचा जो अपोलो हॉस्पिटलच्या माध्यमातून कॅम्प ठेवलेला आहे तो सर्वसामान्य लोकांसाठी एक अत्यंत आदरणीय हा उपक्रम ठेवलेला आहे. याच्या माध्यमातून सकाळपासून पूर्ण गर्दीने झालेली होती या ठिकाणी आणि लोकांचं आरोग्य चांगल्या ठिकाणी तपासण्यात आलेलं आहे. या ठिकाणी फ्री मेडिकल, जे गॉगल आहे तपासलेले आहे डोळे, त्या माध्यमातून कमी खर्चामध्ये आपलं गॉगल मिळालेले आहेत. हा अतिशय उपक्रम लोकांसाठी चांगला आहे. त्याबद्दल या ठिकाणी ऑफिस स्टाफ सुद्धा अपोलो हॉस्पिटल त्यांनी चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. संदीप नाईक साहेबांचं हे जे उपक्रम त्याने हाती घेतलेला आहे लोकांच्या सेवेसाठी खूप खूप चांगला उपक्रम आहे.
मी असं व्यक्त करेन की संदीप नाईक प्रतिष्ठानतर्फे आयोजित केलेले कॅम्प आहे, ते गोरगरिबांसाठी खूप चांगलं आहे आणि हे सर्व बाहेर करण्यासाठी खूप खर्चिक बाब असते. त्यासाठी नाईक साहेबांचे मी आभार मानतो.
व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज बेनवेंचा प्रिया भुजबळांचा रिपोर्ट, Navi Mumbai.